नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, राज्यामध्ये कालपासून पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झालेला आहे. काल बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आज देखील आपल्याला राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय किंवा तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस. आज जर या ठिकाणी विचार केला तर सकाळपासूनच या ठिकाणी आपल्याला राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळते. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. काल देखील या ठिकाणी रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळाला. आज देखील मुंबई व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला कायम पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय. या ठिकाणी सांगली, विटा, कराड, जत, वडूज, सातारा, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये देखील काल आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पुणे आसपासच्या परिसरामध्ये पाहायला मिळाला. आज देखील मित्रांनो पुण्यामध्ये दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे, खेड, दौंड, बारामती या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जुन्नर, इगतपुरी, नाशिक, वाडा या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसेच कोकणपट्टीमध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला नऊ जून रोजी पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी मराठवाड्याचा जर विचार केला मित्रांनो तर मराठवाड्यामध्ये देखील आपण स्क्रीनवरती जसं बघू शकताय बीड, लातूर, धाराशिव तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच धाराशिव, तुळजापूर, कळंब, भूमपरांडा, वाशी, केज, माजलगाव, चौसाळा, बीड, गेवराई या भागामध्ये देखील आपला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. उदगीर, अहमदपूर या ठिकाणी परळी, नांदेड या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला दुपारनंतर व रात्रीला पाहायला मिळते. मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. मित्रांनो विदर्भामध्ये दहा व अकरा जून नंतर आपल्याला या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचा देखील आढावा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो एकंदरीत जर आजचा विचार संपूर्ण महाराष्ट्राचा एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र याच भागामध्ये आज आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.